खुळा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बाप्पाच्या प्रसादासाठी मोदक बनवत आहे. मी तळलेले मोदक बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि नारळ हा एक आहे, अजून एक मी घेतला आहे. दोन नारळ घेतलेत मी किसून. आणि हे आपले ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम आहेत. आणि मी तूप घेतलं आहे. पीठ मळताना आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायला लागणार आहे, थोडंसं कोमट गरम करून. आणि मी घेतलं आहे खवा. चला तर आता मी आधी पीठ मळून घेते. पाहू शकता तुम्ही काय काय घेतलं आहे मी. चला तर मी आधी पीठ मळून घेते. हे बघा, मी पीठ मळायला घेतलं आहे. मीठ घालून घेते मी. पाणी आपल्याला एक तास नाही घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे. मी तेल गरम करून घेतले, सॉरी तूप घेतले. तुपला आपण मळतानाच घालणार आहोत. बाप्पाचा प्रसाद आहे त्यामुळे मी हे तुपातच करत आहे. खायला खूप टेस्टी होतात. मी तुम्हाला उकडीचे पण दाखवणार आहे. आज मी फ्रायचे करते, उकडीचे पण करून तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला एक तूप आहे, याला एक एकत्र करून घ्यायचं आहे, कारण तूप मी थोडंसं गरम केलं आहे, हाताला पोळतं, त्यामुळे आधी मी चमच्याने याला हे करून घेणार आहे. बाकी आहेत सगळं आपल्याला. हे बघा, थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खायसाठी करत आहे करायचं असेल तेलही घालू शकता मग तुपाच्या ऐवजी, पण मी प्रसाद करते बाप्पांच्या, त्याच्यामुळे मी याच्यात तूप वापरले. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मळून आपल्याला ठेवून द्यायचं आहे अर्धा तास, एक पंधरा वीस मिनटं जरी ठेवलं तरी चालेल. एखाद्या डब्यामध्ये याला मी तुपाचा हात लावणार आहे, कारण यात तूप गरम केलेलं आहे. हे बघा, आता आपण तूप घालणार आहे. त्यानंतर बंद कर, त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं आपलं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. त्यानंतर आपण याच्यात गूळ टाकणार आहोत. हे बघा, खोबरं आता मी गूळ टाकणार आहे. आता याला हलवून घ्यायचं आहे. चला तर आपण गूळ आणि खोबरं हे दोन्ही एकजीव होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ किती मऊ झालेलं आहे, पाहू शकता. मी वाटीमध्ये ठेवलं तर कवर करून. हे बघा, आता मी खवा ॲड करते त्याच्यामध्ये. खव्याने खूप भारी टेस्ट येते. आता गूळ आपला पूर्ण वितळला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये खवा ॲड करून त्यालाही एकजीव करून घ्यायचे. खव्याने खूप भारी टेस्ट येते. हे बघा, आता आपण ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे, काजू आणि बदाम. आपला खवा पूर्ण वितळला आहे, वास खूप भारी येत आहे. हे बघा, आपलं सारण तयार झाले. आता थंड होत तर प्लेटात काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा हाताने केलेत, मोलचे नाही केले. मोलचे पण करणार आहे मी, तेही तुम्हाला दाखवणार आहे.